हा वा बघितलास. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज एक विचारूया स्पेशल गावची भाजी काय आहे? आई काय आहे?
फणसाची भाजी आज.
तर आज जनता भाजी.
झाडावरून झाडावरून फणस काढायचा आणि फोडायचा.
हा तर आज कोकणातली स्पेशल जनता भाजी असा, तर त्याच्यासाठी कोयता काका घेऊन येलो.
हा कोयता
तर आता आपण जाऊन फणस कापूया म्हणजे झाडावरून, आणि मग त्याका साफ करूया आणि मग भाजी कशी बनता ती बघूया.
हा बघ पकडला.
तर चला, तर काका बरोबर रुद्रव चाललो हा फणस कापूक.
आता बघ तो हात धरून चालला कोयते.
थांब, तेव्हा डोक्यावर पडेल.
तर फणस लागले असत, आता त्याच्यातलो
घेऊन काढा
साईडला हो.
भाजीचो फणस कोणतो हा तो काका आता
घेऊन काढा.
काढो
चेक करतलो. थांब थांब थांब,
मगाशी होता दाखवला.
जॉईंट तो खालचा ह्यो.
इथे बा इथे बा इथे बा.
हो
ह्यो ह्यो खालतो एक आणि हा एक.
हा ठीक आहे, काढ कुठचा
काढा. मग या ते घर गाव घरी गावतात का बघा.
गरे गावतात काय बघूया, नाही तर पोले निघतले आहेत. मंडळी चला, फणस सीझनचो पहिलो फणस भाजीचो धनाधन चीक पडेल बघ रे.
माणसं अरे इथे अरे
पकड बाबरू.
चला
घाटावरसून इलो
बोकलो धय धय ओकलो.
ते बघ फणस
कोण घाटावरसून कोण इलो
ही दोघं काय करतो?
बोकलो आणि धय धय वकलो.
अजून कापतोय एक बस किती आहे.
बघ धय वकलो धय
दोन
हा आतला काढतोयस,
आतला मोठा. थांब थांब थांब, अडकला अडकू दे.
अडकला रे तो, फिरवतोस.
फिरवतो
अरे वरती बरा होता काका,
वरती कुठला हा कोवळला आता
मोठा आहे पण तो.
नको काढा तो पोलो होतो
देठ कोवळला दिसणार तो.
काढ आता, मग प्रश्न मिटला.
देठाकडे पोलो होतो.
तर चला मंडळी, आता काका फणस कापूची तयारी करता. कोयत्याक एकदम मस्त पाणी बिणी लावून घेतलं ना किंवा एक फणस हा डीक लागत नाही.
दीग लागत नाही, पाणी लावल्यामुळे दीग लागत नाही.
कोंबडे कापायची सवय असल्यामुळे फणस एकदम जोरात कापतल काय का. हा वा बघितलास.
कोयता काढ. हम्म. आहेत का रे घरी? दिसतात घरी तर आहेत, घरी आहेत, मस्त घरी आहेत.
मग गरे आहेत, मस्त आहेत.
चला भाजीच्या फणसाची सोय आजची झालेली आहे, दनादन एकदम. आणि अजून एक ह्यो फणस असा, ह्याच्यात काय लागता देवाक माहीत. मग आता हे साफ करूची प्रोसिजर चालू केल्या ना, बघूया हळूहळू साफ केल्यावर मग आपण पुढची प्रोसिजर बघूया. तर मंडळी फणसाची भेशी करून काकान ठेवल्या ना, आता नारळ सोलता.
हा बेशी.
चल कर नारळ सोल, सोल बाबू सोल लवकर खेच.
खेच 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 खेच.
हा अरे
हम्म, गळ्यात मस्तपैकी आता फणस साफ करूची तयारी चालू झाली आहे. आणि हैसर पहिलं जेवणाक नारळ काका सोलता,
नारळाचे खोबरं.
ते साफ करणार.
थोडी थोडी हवा लागता,
हम्म, लागतली आता.
थोडा गरम होता त्याच्या आता फणस साफ करूया.
मळभर गेलो ना.
चला
कॉक्रोच ते पायाला चावणार तुझ्या.
चला आता मंडळी काकान तेल घेतल्या ना आणि त्याच्याबरोबर फणसाचे पाव साफ करता विळीवर शेडा.
शेडा.
जाऊ नको तिकडे, तिथे जाऊ नको, चावणार तुझ्या पायाला.
तर गरे तर बरे दिसतात, ई कोवळा एकदम.
आता बसत नाही, बसत नाही.
हा चला साफ होऊन देत.
ही स्पेशल भाजी कधी करणार माहितीये? आता कौलारू घरं झाली, पहिले गवताची घरं होती.
हं.
तिथे घरं शिवायचे ना, गवत नवीन टाकायचे ना, तेव्हा ही भाजी. हा, आणि तो कोलिम
ते मध्ये मध्ये त्याच्यात एक एक बटाटा.
हम्म.
जवला त्याचं ते वतळ वतळ वतळ.
तर हा हा घालून ती बरी लागायची. हम्म.
हा,
तर मंडळी दोन्ही फणस कापल्यानंतर माणसा जास्त लागली, तर माणसा स्पेशल बोलवलेले असतात काका बिका सगळे. आता फणस साफ करतात. दोन तास झाले, दोन तास फणस साफच करूचे कार्यक्रम चालू असत. दोन फणसाने दोन तास खाल्यानी. काका दमला?
नाही जमलो, काय करणार?
काका नाही दमला, काय करणार. आणि हे फणसाचं बाहेरचं कवर असतं ते सगळं पडलंय,
मेहनत लय.
शाड शाड शाडा म्हणतात.
शाड शाड. आता ते सगळं गुरांना टाकणार खायला. आणि सुपामध्ये
करी.
थोडस सखाराम काका खाणार असा.
हा सकाळ मग खाणारा तो आहे ना, म्हणून तो सोलतोय.
आमका भाजी पूर्वी आपण खाल्लेली आहे ना, म्हणून ते आपला.
होय.
हा,
आम्ही आता किचन फिरवायचं का?
तर चला मंडळी, आता आम्ही इलो किचनमध्ये आणि मस्तपैकी फणसाचे गरे कापून झालेत परतभर. त्यानंतर हे फणसाचे बिये गोटियो आई आता सगळे धुवून घेता. काका हैसर मिरची कापता आणि हैसर कांदो कापून घेतल्याने असा टॉपभर भाजी होतली या.
कांदे कांदे दाखव.
तर दुर्वा काय तुला सांगायचं आहे? काय नाही, आधी करूया आणि मगे सांगूया.
आधी करूया.
चला
आधी करूया, नंतर खाऊया.
हा.
पप्पा तेल घेऊन इले असत आतमध्ये, तेल पडला असा, तेल घेऊन इले होते तर पडला.
आज तरी
त्यांका त्यांच्या कमी
हा, तर आता भाजी टाकून दे फोडणीक, मगे सांगताय तुमका.
बाटल्या भरलं नाही
त्या काय तिकडे खालती?
कुठे नाही.
दुर्वा तुला माहिती आहे की मी सांगू प्रोसिजर?
नाही, मला नाही माहित काय.
ठीक आहे, पहिलं तेल टाक, मागे त्याच्यात कांदो वगैरे टाक, मस्तपैकी मिरची मिरची टाकून फोडणी दे. त्यानंतर काय हळद,
होय,
जिरा मोहरी.
जिरा मोहरी हळद टाक.
मी जाऊन येतो. आणखी भरले नाही बाटल्या.
हा?
बाटल्या कुठे आहेत?
म्हटलं का दरवाजात
हो, दोन फेकल्या.
तुम्ही ठेवला तर सगळे
आतमध्ये भाजी बनता आणि भाजीचो फणसाच्या भाजीचो कचरो सगळ्यात मेन असता. गोणीभर भाजी शेडा, गोणीभर शेडा झाली आहेत.
शेडा शेडा शेडा
हम्म.
तर मेहनतीची भाजी आहे, लय मेहनत करूची लागता, त्याच्यानंतरच भाजी चांगली खाऊक भेटतली ना काका.
हा.
हा, तर रुद्र मदत करता.
शेडा गोरवा आवडीन खातात.
कोण?
गोरवा गुरा गुरा रेडे म्हशी
रेडे रेडे. हा, तर चला म्हणजे असो ह्यो फणस असा ज्याची भाजी माणसा खातात आणि त्याचे शेडे गुरा खातात.
शेणा शे शेडा शेडा
शेडा ना, शेडा गुरा खातात. हा, म्हणजे सगळाच यूज होता. बाकी आपले फणस आता पिकतीत तेव्हा खाऊक भेटतीत, तर सर भाजीच खाऊया. चला आतमध्ये जाऊया. तर म्हणजे आता आतमध्ये इलो परत. बाहेर काका फणसाचे शेडे टाकवते आणि आतमध्ये भाजी बनता.
आटल्या का
तर आता काय का कापते, मोठी आहे.
मोठी.
हा, तर एवढा टोप बिये झालेत. आणि आता सगळे बिये मस्तपैकी एक नंबर लागतले उकडल्यानंतर, शिजल्यानंतर.
मला कड्यावर शिजले पाहिजे आणि त्याच्यानंतर हे टाकायचे.
आणखी कोवळे बिये असतात त्याच्यामुळे त्याची चव मस्त लागता. आणि हे गरे कोवळे असतात असे तुमका छोटे छोटे पीस करून घेवचे लागतले कापून, त्याच्यामुळे वेळ लागता. दोन तासाचा काम असा या परातभर फणस साफ करणं. तर आता
बस झालं ना?
दुर्वा गोटियो टाकून घेता बिला म्हणजे काय बिया, त्याच्यानंतर फणस टाकतले. आणि अजून काय दुर्वा?
बस.
हे. तर मंडळी आता आटळे शिजण्यासाठी पाणी घातलं दुर्वा. हा थोडा आटळे शिजल्यानंतर मग हे गरे टाकतली. आटळे शिजून दे, झाकण मारतली आणि थोडा वेळ ठेवून दे.
हे शिजले.
हां आटळे शिजले, हां टाक आता.
हा, हे शिजले. आता याच्यात गरे टाकायचे.
हां परत पाणी टाकायचं का? नाही.
परत नाही पाणी. ते आटले शिजले ते पाणी
तर चला मंडळी आता आई सगळे गरे असे पुरेल ना ह्याच्यात
हे परतायचे.
हां टाकून परतून घेतली आणि परत झाकण मारून ठेवतली. तर मागे आपण आता शिजल्यावर बघूया डायरेक्टली गऱ्याची भाजी कशी होता, जनता भाजी.
मला आमच्याकडे जनता भाजी म्हणतात.
हम्म.
सांग मालवणी.
हम्म. मंडळी हळूच टेस्टिंग चालू असा कशी झाली आहे त्याची. अरे काय लाटण्याने भाजी वळव हे करतोय हा बघ, काय माणूस आहे दाखव. हम्म. हम्म.
आठवड्या मस्त लागतात.
आठळे म्हणजे आठळे असत बिया खाऊया. हम्म.
बरं
आठ्या तर मस्त लागतात. म्हणजे टॉपवर भाजी झाली आहे. आता जेवचो कार्यक्रम बाकी आहे. तीन वाजले असत, लय वेळ घेतल्यान फणसाच्या भाजीना. दोन फणस कापल्यामुळे सगळी मॅनेजमेंट जरा हल्ली. आता ढवळून दे काका, मग जेवक बसूया. मंडळी आता दुपारचे तीन वाजले आणि सगळे जेवक बसले असत. तर आपण विचारूया जनता भाजी कशी झाली आहे. तर सगळे मस्तपैकी पंगत लावून बसलेले असत. का कशी झाली आहे?
चांगली चांगली चांगलं सुंदर
काय काय
मस्त मस्त.
होय. खाल्लीच नाही अजून.
कशा असे
हा आई कशी झाली?
एकदम मस्त.
हा बाप्पा
एकदम सुंदर.
एकदम सुंदर.
हे
थांब. तर मंडळी आता मी जोक बसतोय, ऑलरेडी टेस्ट केले, जबरदस्त भाजी झाली आहे आणि टोबर झाली आहे, पोटभर एकदम जनता भाजी फणसाची भाजी खातलो. तुम्ही फणसाची भाजी खातास काय किंवा बनवतास काय किंवा वेगळ्या पद्धतीने बनवतास काय, आमका नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असा त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.